नेहमीप्रमाणे सा वाघजाईच्या मंदिरात पाया पडायला आलोय आम्ही.
जय सर्व जय वरदान आहे सांभाळ.
चालल्यात आंबेरला देवाच्या पाया पडायला आमच्या. बहुधा शारदादेवी मंदिरात आलोय. म्हणजे हा अनप्लॅन आहे, अनप्लॅन आलाय हा, आणि इथे प्लॅन नव्हता पण आलो. सगळे झाडं बिडं बघा, वाव. म्हणजे हा मी प्लॅन नव्हता केला की ते येणार म्हणून, पण मस्त. काय मंदिर आहे. हम्म, चालताच येत नाही साडीमध्ये, एकदम डिफिकल्ट. पण मंदिरात जायचं तर साडी, वाव खूप भारी. संध्याकाळचं आलं पाहिजे इथे. आता मी पोचले चिरोली फाट्यावरती. या फाट्यावरती मी लहानपणी खूप सामान घ्यायला वगैरे यायची आणि इथे खूप यायची मी पहिले. लहानपणी खूप आले या दुकानात मी. हे देऊळ खूप छोटं होतं, आता मोठं केलं.
मोबाईल ठेव पहिले, मंदिरात मोबाईल नाही घ्यायचा.
पाय पडा बाबू.
तुषारच्या इथे लागायचे आंबे, तुषार खालती.
झालं, सगळ्यांना भेटलो, बरं वाटलं आणि बरं वाटलं सगळ्यांना भेटून.
आपल्या इथे बघितलं नारलेवाडीत आंबे लागतात आपल्या इथे.
घरी चाललो.